मिरजेत Aryan heart care Wanless hospital Miraj आणि रोटरी क्लब ऑफ मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने मिरज वॉनलेस हॉस्पिटलमध्ये भव्य रक्तदान शिबिर आणि मोफत हृदयरोग तपासणी, ई सी जी इको कार्डिओग्राफीची मोफत तपासणी शिबिर घेण्यात आले. बऱ्याच दिवसांपासून बंद असलेल्या वॉनलेस हॉस्पिटलला नवसंजीवनी देण्यासाठी प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी पुढाकार घेतलाय. त्याच पार्श्वभूमीवर वॉनलेस हॉस्पिटलमध्ये कार्डिओग्राफीची विभागाची सुरुवात करण्यात आली. मिरज शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांच्या हस्ते या विभागाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना डॉक्टर गुरव म्हणाले, वॉनलेस हॉस्पिटलला शंभर वर्षाची वैद्यकीय परंपरा आहे. हे हॉस्पिटल सुरू होणे महत्त्वाचं आहे. यासाठी लागणारी सर्व मदत करण्यास आम्ही तयार आहोत. यावेळी बोलताना डॉक्टर रियाज मुजावर म्हणाले, वॉनलेस हॉस्पिटलमध्ये शिकलेल्या जुन्या सहकारी डॉक्टर आणि विद्यार्थ्यांनी मदतीसाठी पुढे आल्यास पुन्हा वॉनलेस हॉस्पिटल जोमाने सुरू होण्यास मदत होणार आहे. यावेळी जवळपास शंभर जणांनी रक्तदानाचे कर्तव्य बजावले, तर शंभरपेक्षा जास्त जणांची मोफत हृदयरोग तपासणी घेण्यात आले. यावेळी हॉस्पिटल संचालिका डॉक्टर प्रभा कुरेशी, डॉक्टर शबाना मुजावर, युवा नेते इंद्रजित घाटे, संगीता सातवेकर, डॉक्टर विकास पाटील, मॉर्निंग ग्रुपचे रविकांत अटक, अतिश अग्रवाल, उस्मान बांदार, प्रभात हेटकाळे, विविध संघटना, स्पोर्ट्स क्लब, केमिस्ट असोसिएशनचे पदाधिकारी यांच्यासह कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण इथं सी सी यू म्हणजे कोरोनरी केअर युनिटच्या ओपनिंगसाठी किंवा नूतनीकरणासाठी अ, जो समारंभ आर आयोजित केला होता, त्यासाठी मी आवर्जून अ, वानलेस हॉस्पिटलमध्ये हजर आहे आणि आज येथे करोनरी केअर युनिटच्या ज्या फॅसिलिटी लागतात त्या डॉक्टर रियाज मुजावर यांच्या प्रेझेन्सखाली त्या होणार आहेत आणि या अ, गोष्टीसाठी माझ्या अनेक अनेक शुभेच्छा. वानलेस हॉस्पिटल हे खूप जुनं हॉस्पिटल आहे, शंभर वर्षाची परंपरा आहे या हॉस्पिटलला आणि फॉर्च्युनेटली मी इथलाच विद्यार्थी आहे. सर्जिकल ब्रँचमध्ये रेसिडेन्सी मी इथंच केलेली आहे, त्यामुळं इथं येण्याचा मला आनंद मिळाला. त्याबद्दल आपल्या कुरेशी मॅडमचा धन्यवाद. Thank you.
हॉस्पिटलमध्ये सी सी यू हा नवा विभाग सुरू झालेला आहे. वानलेस हॉस्पिटलमधून लाखो विद्यार्थी हे शिकून बाहेर पडलेले आहेत. तर सगळ्यात त्या सर्वांना आव्हान करतो की हे आपले मदर इन्स्टिट्यूट आहे आणि ह्या इन्स्टिट्यूटबद्दल आपली काहीतरी गुरुदक्षिणा लागते. त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन जर प्रयत्न केले तर वॉलनेस हॉस्पिटल हे परत सुरू होण्यासाठी एक महिन्याचा सुद्धा कालावधी लागणार नाही. त्यामुळे ज्या लोकांनी इथून पास केलेले आहे त्यांनी ह्या आपल्या वॉलनेस हॉस्पिटलचे ऋण समजून प्रत्येक विभाग येऊन सुरू करण्याचा प्रयत्न करावा.